हे सविस्तर पाहूयात. अतिवृष्टीनंतर महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला नाही, अशी माहिती कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी मंगळवारी लोकसभेत दिली. अतिवृष्टीमुळे चौदा लाख शेती आल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली होती, परंतु महाराष्ट्र सरकारनं केंद्राला एक लाख दहा हजार तीनशे नऊ हेक्टर शेती नष्ट झाल्याचं सांगितलेलं आहे. तर अतिवृष्टीनंतर महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणताही प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला नाही, हेच आता स्पष्ट होतंय, कारण तशी माहिती कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी काल लोकसभेमध्ये दिलेली आहे. त्यामुळे एकीकडे अतिवृष्टीमुळे चौदा लाख शेती ही नुकसानाखाली आल्याची माहिती दत्तात्रय भरणे यांनी दिलेली होती, परंतु महाराष्ट्र सरकारनं केंद्राला एक लाख दहा हजार तीनशे नऊ हेक्टर शेती नष्ट झाल्याचं सांगितलेलं आहे. आता या सगळ्या संदर्भात राज्य सरकार आणि कृषी मंत्र्यांकडून काय भूमिका स्पष्ट केली जाते, काय स्पष्टीकरण दिलं जातं हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असेल, कारण पूरग्रस्तांना मदतीचा प्रस्ताव हा केंद्रापर्यंत पोहोचलेलाच नाहीये का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. पूरग्रस्तांना मदतीचा प्रस्ताव केंद्रामध्ये गेला नाही अशी शक्यता वर्तवली जाते, कारण कालच्या लोकसभेच्या चर्चेदरम्यान अशी महत्त्वाची माहिती शिवराजसिंग चौहान यांनी स्वतः दिलेली आहे. आणि या सगळ्याचा परिणाम शेतकऱ्यांना सुद्धा सहन करावा लागतं, कारण अनेकांच्या खात्यामध्ये अनेकांपर्यंत मदत अद्यापही पोहोचलेली नाही. अतिरिक्त मदत मिळेल असं आश्वासन सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेलं होतं, मात्र त्याची पूर्तता झालेली नाहीये आणि आत्ताच्या या कृषी मंत्र्यांच्या स्पष्टीकरणानंतर हा मुद्दा पुन्हा एकदा गाजणार आहे. अतिवृष्टीनंतर महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव हा केंद्राकडे पाठवलेला नाहीये अशी माहितीच कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी मंगळवारी लोकसभेत दिली आहे. त्यामुळे या सगळ्या संदर्भात आता राज्य सरकार नेमकं काय भूमिका स्पष्ट करतं हे पाहायचंय. अतिवृष्टीमुळे चौदा लाख शेती ही नुकसानाखाली आल्याची माहिती राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी अगदी अलीकडेच काही दिवसांपूर्वी दिलेली होती, परंतु महाराष्ट्र सरकारनं केंद्राला एक लाख दहा हजार तीनशे नऊ हेक्टर शेती नष्ट झाल्याचं सांगितलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालेलं होतं आणि या सगळ्या संदर्भात केंद्राकडून मदत मागितली जाईल असं राज्य सरकारनं वारंवार सांगितलेलं सुद्धा होतं, मात्र प्रस्ताव पाठवणं हे अत्यंत गरजेचं होतं. या सगळ्या संदर्भात चर्चा करूयात. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे आपल्या सोबत आहेत. भरणेजी नमस्कार, एनडीटीव्ही मराठीवर आपलं खूप खूप स्वागत आहे. कालच्या चर्चेदरम्यान लोकसभेमध्ये शिवराजसिंग चौहान यांनी असं सांगितलेलं आहे की आर्थिक मदतीसंदर्भात केंद्राकडे कोणताही प्रस्ताव आलेला नाहीये. या सगळ्या संदर्भातली आपली काय माहिती, काय भूमिका?
मी आपल्या माध्यमातून सर्व राज्यातील शेतकरी बांधवांना कळवू इच्छितो, विनाकारण शेतकऱ्यांचा माझ्या गैरसमज होण्याची शक्यता आहे.
हम्म
या राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि शेतकरी संघटनेचे सगळेच नेते, म्हणजे बच्चूभाऊ सकट सगळे शेतकरी, शेट्टी साहेब असतील, आमचे नवले साहेब असतील, आमचे सगळे शेतकरी संघटनेचे सगळे नेते यांच्यावर चर्चा झाल्यानंतर त्याच्यावरती राज्य सरकारने एक परदेशी साहेबांच्या नावाची एक कमिटी केलेली आहे कर्जमाफीच्या संदर्भामध्ये, आणि ह्या कमिटीचा अहवाल साधारणतः एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अहवाल द्यावा असे निर्देश त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी दिलेले आहेत. आणि तो एप्रिलमध्ये एप्रिलपर्यंत आमच्याकडे अहवाल येईल आणि एप्रिलमध्ये अहवाल आल्यानंतर केंद्र सरकारकडे सुद्धा आम्ही हा प्रस्ताव आम्ही निधीच्या बाबतीमध्ये किंवा ह्याच्या बाबतीमध्ये आम्ही त्यांना पण प्रस्ताव पाठवणार आहे. म्हणजे राज्य सरकारनेच हा निर्णय घेतलेला आहे की राज्य सरकार निश्चित प्रकारे तीस जून पूर्वी या राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या बाबतीमध्ये कर्जमाफी करणार आहे, हे स्वतः मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेले आहे. तर कर्जमाफीचा प्रस्ताव आपण जो म्हणला की प्रस्ताव पाठवला का नाही, प्रस्ताव पाठवला मी आता माहिती आपण संकलित करतोय, त्यामुळे एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात ती माहिती आपल्याला मिळेल आणि त्यानंतर आपण निश्चित प्रकारे केंद्र सरकारची मदत मिळाली तर आपल्याला चांगलंच आहे, ते पण आपण प्रस्ताव पाठवू.
हम्म
पण राज्य सरकार या बाबतीमध्ये मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, आम्ही सगळेजण या बाबतीमध्ये बांधील आहोत. निश्चित प्रकारे तीस जून पूर्वी माझ्या शेतकरी बांधवांना कर्जमाफी दिली जाईल आणि एप्रिल महिन्यामध्ये अहवाल आल्यानंतर केंद्र सरकारला सुद्धा हा प्रस्ताव आम्ही पाठवू.
आणखी एक मुद्दा आहे भरणेजी, अतिवृष्टीमुळे चौदा लाख शेती ही नुकसानाखाली आल्याची माहिती कदाचित आपण सुद्धा यापूर्वी दिलेली आहे. मात्र मग केंद्राकडे नेमकी किती आकडेवारी ही आतापर्यंत साधारण स्वरूपात देण्यात आली, या याबाबत काही स्पष्टता द्याल?
नाही नाही स्पष्टता देण्यापेक्षा केंद्र सरकार आपण जे प्रस्ताव आता आपण हे करतो, हे जे माहिती आलेली प्राथमिक माहिती आली होती, काही ठिकाणची माहिती राहिलेली होती आणि आता माझ्या माहितीप्रमाणे आता माहिती सगळी येते आणि नक्की केंद्र सरकारने सुद्धा निश्चित प्रकारे आपल्याला मदत करण्याचं, देशाचे पंतप्रधान असतील, देशाचे आमचे सगळ्याच त्यांनी कृषी मंत्री असतील, या सर्वांनीच निर्णय घेतलेले, अमितजी शहा साहेब असतील, हे सर्वजण त्यांनी सांगितले की आज असल्या अडचणीच्या काळामध्ये स्वतः त्यांनी दौरे केले होते अमितजी शहा साहेबांनी आणि निश्चित प्रकारे राज्य केंद्र सरकार सुद्धा राज्य सरकारला भरीव अशी मदत करते. परंतु केंद्राची मदतीची आम्ही वाट न पाहता आम्ही निश्चित प्रकारे राज्य सरकारच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना जास्तीत जास्त मदत दिलेली आहे आणि अजूनही काय जे ज्यांचं राहिले त्यांना देण्याचा प्रयत्न हा राज्य सरकारचा आहे.
निश्चित या सगळ्या संदर्भात आपण स्पष्टीकरण दिलं, भूमिका स्पष्ट केली, त्यासाठी धन्यवाद. अधिकची बातचीत करूया. राजू शेट्टी सुद्धा आपल्यासोबत फोन लाईनवरनं जोडले गेलेले आहेत. सर नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. पूरग्रस्तांना मदतीचा प्रस्ताव अजूनही केंद्रात गेलेलाच नाहीये. काल लोकसभेमध्ये तशी माहिती देण्यात आली आणि आत्ताच आपण कृषी मंत्र्यांसोबत सुद्धा बातचीत केलेली आहे. तर त्यांनी असं म्हटलेलं आहे की एप्रिलपर्यंत ही माहिती संकलित करून पुढे जूनपर्यंत ती मदत पोहोचेल.
हा सरळ सरळ बेजबाबदारपणा आहे.
हम्म
पाऊस थांबून पंधरा दिवस होऊन गेले, आता नवीन काही नुकसान होणार नाही. दहा मे पासून सातत्यानं पडणाऱ्या पावसामुळे अनेक ठिकाणी जमिनी वाहून गेलेल्या आहेत, विहिरी ढासळलेल्या आहेत, इलेक्ट्रिक मोटरी वाहून गेलेल्या आहेत, फळबागांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचा सगळा अहवाल आता पंचनामे सहित सरकारकडे तयार आहे. दोन वेळा माझ्या माहितीप्रमाणे केंद्राचं पथक सुद्धा येऊन गेलेलं आहे. मग असं असताना राज्य सरकारनं नुकसान भरपाईच्यासाठी मागणी केंद्राकडे का केली नाही? एकतर केंद्राकडे केंद्राकडे पैसा आहे म्हणजे काय, तो केंद्राच्या मालकीचा आहे याच्यातला भाग नाही. वर्षाला वित्तमंत्री बजेटमधून काही निधी एनडीआरएफ मध्ये काढून ठेवतात आणि तो नैसर्गिक आपत्तीमध्येच अचानक बजेटमध्ये तरतूद नसली तरी सुद्धा वापर शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे बाधितांना मदत करण्यासाठी हा निधी असतो. मग या निधीवर राज्य सरकारचा किंवा राज्याचा हक्क आहे का नाही? मग राज्यानं तो प्रस्ताव का पाठवला नाही? किंवा की केंद्र सरकारनं एका बाजूला राज्याचा प्रस्ताव आलेला नाही म्हणून सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला प्रस्ताव पाठवू नका म्हणून राज्य सरकारवर दबाव आणायचा, असं काही घडलंय का? कारण हा एनडीआरएफचा निधी जास्तीत जास्त माझ्या माहितीप्रमाणे बिहार आणि पंजाबसाठी वापरला गेलेला आहे आणि त्यामुळं महाराष्ट्र राज्याचा आणि त्याच्यावर भार नको म्हणून एका बाजूला सांगायचं की प्रस्तावच पाठवू नका आणि दुसऱ्या बाजूला प्रस्ताव आलेला नाही असं लोकसभेत सांगायचं, असा दुटप्पीपणा केंद्र सरकार करतं का?
हम्म
याच्यावर खरं तर आता मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणानं बोललं पाहिजे की राज्याचा एनडीआरएफच्या निधीवर अधिकार असताना राज्यामध्ये इतिहासामध्ये झालं नाही एवढं नुकसान अतिवृष्टीमुळे झालेलं असताना राज्य सरकारनं एनडीआरएफ मध्ये प्रस्ताव का दिला नाही या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनीच दिलं पाहिजे. कृषी मंत्र्यांनी दिलेलं हे उडवाउडवीचं उत्तर मला अजिबात पटलेलं नाही.
हम्म या सगळ्या संदर्भात आपण काही चर्चा करणार मुख्यमंत्र्यांसोबत या मागणीसाठी, कारण अजून सहा महिने आता मदत मिळण्यासाठी एकंदरीत लागतील असं चित्र आहे.
काही गरज नाही सहा महिने थांबायची, तातडीनं राज्य सरकारनं प्रस्ताव पाठवला पाहिजे आणि मी आजच मुख्यमंत्र्यांना तशा अर्थाचं एक पत्र लिहिणार आहे.
निश्चित या सगळ्या संदर्भात आपण सविस्तर प्रतिक्रिया व्यक्त केली त्यासाठी धन्यवाद. तर अतिवृष्टीनंतर महाराष्ट्र शासनानं शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव केंद्राकडे पाठवलेला नाही अशी माहिती काल शिवराजसिंग चौहान यांनी दिल्यानंतर आता राज्यातील कृषी मंत्र्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सगळी माहिती संकलित करून ही एप्रिलपर्यंत दिली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे.